नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या आपल्या राजश्रीचा व्लॉग खूप उशीर आहे. तर व्हिडिओ ह्यासाठी उशीर आहे कारण तब्येत पण ठीक नव्हती. त्यात मी काय नवीन असं आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर दुसऱ्या व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की तो व्हिडिओ बघा. त्यात आज मी खूप दिवसांनी, म्हणजे ह्याच्या आधी कधीच बनवला नाही तसा व्हिडिओ, तसा बनवलेला आहे. आज आहे 26 जानेवारी. तर 26 जानेवारीच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला, पुऱ्या भारताच्या आपल्या फौजी भावांच्या परिवाराला, फौजी भावांना, सर्वांना आमच्याकडून खूप खूप 26 जानेवारीच्या शुभेच्छा. तर रिपब्लिक डे आहे आज आणि त्यासाठी आज गोडवा सगळ्यांनी. दिराचा पण फोन आला होता. दीर म्हणते, वहिनी, मी कुठे गेलं माझं ती पंडित, हां वहिनी जिलेबी आणलोय, खायला ये. मी म्हणलं ठीक आहे, खावा. तर वहिनी जिलेबी खातोय मी, या म्हणतात आणि खात बसलेली सगळी. मी म्हणलं नाही भाऊजी, आम्ही पण आणाय गेले तुमचे भाव तर काय घेऊन आलेत ही बघा. आणि तो व्हिडिओ नक्की बघा, राजश्री जयश्री सिस्टर चॅनल आपलं दुसऱ्या चॅनलवर माझा व्हिडिओ. त्याच्यात जेवढ्या फौजी बहिणी आहेत माझ्या, त्यांना, भावांना तर आहेच त्यांना, त्यात फिलिंग एवढी मला खराब, म्हणजे मी काय सांगू शकत नाही, मला शब्दच नव्हते अशी आलेली. तुम्ही तो व्हिडिओ बघा. तर जावई बापूंनी जिलेबी आणाय गेले, हे बघा, जिलेबी आणाय गेले तर जिलेबी थंड थी, थंड थी म्हणते बघा, सॉरी. कसले खेळायला लागले बघा पप्पा की के एक केच झुमरू लागलाय. तर काय बघा खेळायला लागले. तर तिथे गेले, जिलेबी थंड होती आणि गरम करून दे म्हटले की ते दुकानदार नव्हता आणि एवढा टाइम तुमच्या जावई बापूंपाशी नव्हता, तर कधी येईल. तर तरी पण म्हटलं, पिलू पाणी दे दे बेटा, मेरे को पाणी प्यास. पाणी ल्या राजा, पाणी ल्या, पाणी ल्या, ग्लास बडावाला भर केल्या. तर जावई बापू बोलले तर चल ठीक आहे. मला कॉल आला त्यांचा, म्हटलं जयू असं असं आहे. मी म्हटलं या. तर म्हणले हो मी तुलासाठी आणतो गोड. मी म्हटलं काय आणणार? तर मला का नाही आणले बघा ही काय खजुरी मस्तपैकी. तर सुनीता मावशींची ना.
मुझे भी दो खजूरी.
हाँ ले लो, आ जाओ.
मैं कटोरी लेकर आऊँ?
एक फेको.
पाणी पिते.
गिर गया.
मी तोंड लावून पाणी पित नाही, मला नाही पोट भरत. देख के खाना हा बेटा. तर चांगले आहेत ही बघा. देख देख कितना चाहिए, पहले फिनिश कर वो अच्छी तरह क्या. हाँ दिखाओ तो उधर.
दे बघा, असे आणलेले आहेत, चांगले आहेत काळ्या. आणि मला म्हणले घेऊन येऊ, बस की बस की. मी म्हणलं नको कशाला, तर म्हणले नाही नाही खजुरी आणतो. तर मी म्हणलं आणा. तर बघा आमची खजुरीची पार्टी आज ही आहे. बघू की खायला या तुम्ही पण, बघूया. आणि गाई बघा कशी, बघा पप्पांबरोबर खेळायला लागलेत, पप्पांना ते ही चारायला लागलेत फुटानं. तर आज मी व्हिडिओ बनवलेला नक्कीच बघा. आज तुम्हाला त्यात आणि काय वाटतंय नक्कीच कमेंट पण करा. आणि मी खूप दिवसानं तसं बनवलेलं आहे. मी कधीच गाय बघा कशी करते, पप्पांना पिलूच्या तोंडाला पण काढून गाय हे करत आहे. तर या गोड खायला हे आहे खजुरी ह्याने आणलेली.
मारो जल्दी, मारो जल्दी पापा, जल्दी मारो.
अच्छी आहे. तर सुनूला बघायचं आहे तुम्हाला.
सो नमस्ते सबको, गुड इवनिंग. सो मैं ना अभी अभी ना वॉशरूम करने गया था.
आज क्या है? Republic day.
हाँ, तो आप सभी को रिपब्लिक डे की बहुत बहुत सारी शुभेच्छा हमारे पूरी परिवार की तरफ से.
किशा क्या कर रहा है? किशा आओ.
सो फिर ना अभी मैं वॉशरूम करने गया था, तब पप्पा कब आ गए मुझे नहीं पता चला. फिर मैं जब आया ना तब मैंने देखा सब तब देखा पप्पा खजूरी लेकर आए, तो फिर मैं इतना खुश हो गया कि ना पप्पा और मेरा बहुत फेवरेट है और मम्मी का भी है ना, पूरी फैमिली हम खाते हैं क्योंकि ना बहुत ना प्रोटीन मिलता है इससे, इसलिए हमने ये खाते हैं. तो फिर है ना लाए थे, तो फिर ना मेरे को इतनी खुशी हुई कि मैं भाग भाग के आ रहा था. तो मैंने देखा मम्मी वीडियो बना रही है, तो मैंने सोचा मैं भी ना ले थोड़ा सा ले लेता हूँ प्लेट में, तो मैं भी लेकर आ गया.
पिलू बघा. नंतर पिलू पप्पाला म्हणते असं फेकून फेकून ही करायला लागले, तिथं जाऊन बसलं की. आणि फुटाणं आहेत ना काल आणलेली, तर खजुरी नाही. गायूचं चाललेलं आहे खेळ. पप्पांच्या घोडा बनवायला होती बेडवर पप्पांना घोडा करायला लागायला लागली, म्हणजे घोडा वाकवलाय पप्पांना आणि घोडा तिकडी करते. तर आता उतरलेली आहे खाली, त्याला पिलू पिलू घेऊन उभा राहिलेली आहे. तर चला.
आपा कपड़े
अच्छा, मेरे कपडे लेके गए थे क्या ना?
दिखाओ ना.
नाही बघा, तोंडात फेकून फेकून असे फुटाणे खायला लागलेत. फुटाणं द्राक्ष आम्ही असंच करायचो, पण ते तोंडात गेलं की माहित आहे ना. हा
मैंने फाटिया, इसे फाटिया.
मम्मा असे पप्पा फेक्या आ करिया म्हणते बघा. हा
ऐसे फेंकिया.
ऐसे फेकिया, इधर आके बता.
ऐसे फेंकिया.
इधर आओ, ऐसे ऐसे दिखाओ, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, दिखाती है. थांबा, तुम्हाला दाखवते वाटतं. इधर हा, कसे फेक्या? हा हा.
इसे फेंकिया.
हा, तिथं तिथं.
फेंकिया.
हा.
ऐसे फेंकिया.
बेटा लग जाएगा रे संजय. हित हित ऐसे फेकिया, कसे फेकिया? ऐसे करो. हा खरा.
ऐसे फेंकिया.
ती माझा डोळा फोडते की ऐसे असं वाटतं, असं कसे हा, बस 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 बस. तर चला, आमचं का नाही, आज आम्ही गोडवा जिलेबीच्या जागी आम्ही खजुरीनं खजुरी खातोय 26 जानेवारीला. तर काय नाही, गोडच आहे. तुम्ही पण खायला या आणि जिलेबी खाते. तुम्ही खाल्लं ना सर्वांनी जिलेबी? कमेंटमध्ये सांगा कोणी काय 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 खाल्लं. ठीक आहे, आम्ही खाल्लेलं आम्ही दाखवलं. आम्ही आता ही खजुरी आहे.
अरे, मैं खा रहा कुछ.
तर गायू चालले, त्यांचं सगळ्यांचं फेकाफेकीचं खेळणं चाललंय आणि माझं चाललंय काम. ठीक आहे, तर चला, काळजी घ्या. आज काय नाही आणि दुसऱ्या चॅनलवर बघा. तर चला, ही सगळी बसलेत खेळत आणि मला एकटीला सोडलेलं आहे. तर मी आता का नाही काय करते, मी पण आता त्यांच्यावर खेळते थोडस आणि वाटतंय बरं. जाऊन आले मग अशी फोनवर फोनवरनं फोन घर नव्हता, दिराचा होता, जावाचा होता. मग तब्येत ठीक नाही, मला कळालेलं ना, वहिनीची तब्येत ठीक नाही. तर मी म्हणलं, हो, हाय ठीक, काळजी नका करू. आणि हॉस्पिटलमध्ये बसलेली. आज कुठलं 26 जानेवारी नाही का, आज डॉक्टर नाही येते म्हणून सांगितलेलं, जाऊन बसली पण आले नाही. मग तिथनंच आली माघारी आणि म्हटलं ठीक आहे, सकाळ उद्या शनिवार आहे, उद्या येईल डॉक्टर म्हटलं आणि लवकर जायचं निघून नंबर लावून दाखवून आणायचं. आणि मला बरं वाटलं की मग गाईला आहेच की बघा.
लड़ाइयाँ चल रही है यहाँ, हमें कोई बचा लो.
थांबा, थांबा. तर सर्व कमेंट पण करून या लागले. तू फौजीच्या रूपमध्ये बघा दुसरा टाकलेला आहे खूप इंस्टाग्रामवर. मी इंस्टाग्रामला हे टाकलं ना व्हिडिओ रील्स, तर राजश्री जयश्री सिस्टर ती पण इंस्टाग्राम आयडी आहे आणि शेवटला फाईव्ह लावायचं. ठीक आहे. तर गाईचं बघ खेळायचं चाललंय. पप्पांना गोडा करते पा गायू. तर पप्पा काय आवाज काढत नाही व्हिडिओ.
कपड़ा देखो, अपना की
मेरा कपड़ा मेरे पास ही है, तो मैं क्या तुम्हारा कपड़ा पहनते के?
नहीं, अपना कपड़ा.
हा, आणि मी कपडे घातल्या, तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला कळल. चला, गायू बोलून देना, मी जास्त बोलत नाही. त्या व्हिडिओची ह्याच्यात मी माहिती देण्यापेक्षा तुम्ही तो व्हिडिओ बघा आपल्या दुसऱ्या चॅनलवर, राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर, म्हणजे तुम्हाला कळल काय फिलिंग आहे, काय माझं तिथं अवस्था झालेली. तर चला, मी गायूकडे जाते, घोडा बसवते पप्पांच्या आणि काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.